आज मी होळी स्पेशल पुरणपोळी तयार करणार आहे. अगदी छान मऊसर होते पुरणपोळी. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी होळी स्पेशल पुरणपोळी तयार करणार आहे. ही पुरणपोळी अगदी मऊसर होते आणि पहिल्यांदा जरी तुम्ही पुरणपोळी तयार करत असाल तरी हा व्हिडिओ जर स्किप न करताना शेवटपर्यंत बघितलात तर तुमची शंभर टक्के पुरणपोळी मऊसर होईल आणि कुठेही लाटताना फाटणार नाही. कशी लाटायची पुरणपोळी, पुरणपोळी लाटताना कुठला पेपर यूज करायचा ते सगळं सांगितलेलं आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो चणा डाळ घेतलेली, पण ही चणा डाळ आहे ती दोन तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. आता यातलं मी पाणी का गाळून घेतलेलं आहे. ही डाळ आहे ती चांगली भिजलेली आहे. डाळ जर भिजत ठेवली तुम्ही तर लगेचच शिजते, तयार होते ती कुकरला जर टाकल्यानंतर. ही अशी डाळ पूर्ण भिजलेली आहे. डाळीचे असे दोन तुकडे, दोन भाग होतात. तर आता ही डाळ आहे ती मी कुकरला लावून घेणार आहे. पाव किलो घेतलेली त्याची दुप्पट झालेली आहे. पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे मी कुकरला चणा डाळ टाकलेली आहे आणि वरती एक ग्लास पाणी, म्हणजे चणा डाळीच्या वरती पाणी आलं पाहिजे एवढं पाणी घेतलेलं आहे. आणि ही डाळ आहे ती अशी पूर्ण भिजलेली आहे. जेव्हा पुरणपोळी करायची असेल पटकन हे पुरण तयार होण्यासाठी डाळ भिजतच ठेवायची आहे. निदान अर्धा तास किंवा एक तास तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर मी हळद घालून घेणार आहे. अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे. आता कुकर लावून घेणार आहे झाकण. आता डाळ ठेवलेली आहे तर कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद करून घेणार आहे, कारण का डाळ पूर्ण भिजलेली आहे त्याच्यामुळे ती पटकन तयार होईल म्हणून दोनच शिट्टी देणार आहे कुकरची. आता इथे मी पाव किलो मैदा घेतलेला आहे, तर त्या मैद्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेणार आहे चवीनुसार. अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे. चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे, जास्त नाही, फक्त थोडासा रंग आला पाहिजे म्हणून मी चिमूटभर हळद घेतलेली आहे. तर हे मिक्स करून घेते पिठामध्ये. इथे मी एक पळी छोटी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पिठामध्ये मोहन घालण्यासाठी तेल गरम झालं की ते पिठामध्ये ओतणार आहे. तर तेल गरम झालेलं आहे, मी पिठामध्ये ओतून घेणार आहे. आता पिठामध्ये ओतून घेते.
आता कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. पंधरा मिनटं गेलेली आहेत. आता तेलाचं मोहन टाकलेलं सगळ्या पिठाला, तर असं चोळून चोळून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला असं चोळून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी थंड दूध घालून घेणार आहे. हे घट्ट साईचं दूध आहे, साई आहे ह्याच्यावर. थोडंसं दूध घालून घ्यायचं अर्धा वाटी, नंतर मग पाणी घेणार आहे. दुधाने छान मऊसर होते पोळी, म्हणून दूध घालून घ्यायचं नेहमी. जेव्हा पोळी करतो तेव्हा ह्या पिठामध्ये मैद्याच्या. अजून घालून घेणार आहे मी इथे. आता पाणी घालून घेणार आहे. आणि पीठ आहे ते घट्ट कालून घ्यायचं नाही, थोडं पातळच कालून घ्यायचं आहे. मग पोळी छान होते, लाटता पण येते व्यवस्थित आणि छान अशी मऊसर अशी पोळी होते. पीठ आहे ते अगदी लोण्याचा गोळा असतो तसं पीठ करून घ्यायचं आहे. आणि हळदसुद्धा जास्त पडलेली नाही पिठामध्ये, छान रंग आलेला आहे, लाईट येल्लो. जेव्हा मैद्याचं पीठ कालवतो तेव्हा एकदम पाणी ह्याच्यामध्ये घालायचं नाही, पिठाचा अंदाज घेऊनच पाणी थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. इतकं असं पातळ असं पीठ तयार झालेलं आहे. हे पीठ आहे ते असंच करून घ्यायचं आहे. जेव्हा पोळी तयार करता पुरणपोळी, तेव्हा पुरणपोळीला जे मैद्याचं पीठ करतो आपण तयार, ते असंच पातळ करून घ्यायचं एकदम छान असं. आणि आता त्याच्यावर थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि तेलाने मळून घ्यायचं आहे. आता तेल घातलेलं आहे पिठावर ह्या, आणि नंतर थोडंसं असं एक दोन मिनटं मळून घ्यायचं. एकदम लोण्याचा गोळा असतो तसं हा गोळा तयार झालेला आहे. असं झाला तर अगदी पोळी छान मौसूद राहते आणि मौसूद एकदम छान होते पुरणपोळी. असं पीठ कालून झालेलं आहे. आता डाळ आहे ती पूर्ण शिजलेली आहे दोन शिट्टीमध्येच, कारण का भिजत ठेवलेली म्हणून. आता गाळून घेणार आहे. सगळं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे डाळीचं, पूर्ण पाणी काढून घ्यायचं, नंतरच मग गूळ घालून घेणार आहे. आणि हे पाणी आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ वगैरे घालून पिऊ शकता. हे पाणी सगळं पाणी गाळून घेणार आहे. हे डाळीचं पाणी काढलेलं आहे ते थोडंसं मीठ घालून असं सुद्धा पिऊ शकता किंवा ह्या पाण्याची आमटीसुद्धा करू शकता. जरा कांदा कापून मिरची पावडर घालून छान अशी आमटीसुद्धा तयार होते.
तर डाळीमधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर इथे मी पावडरचं गूळ घेतलेलं आहे एक वाटी. आणि जर तुम्हाला गुळाचं प्रमाण माहीत नसेल तर तुम्ही अर्धा किलो जर चणा डाळ घेतलीत तर अर्धा किलोच गूळ घ्यायचं, म्हणजे थोडंसं अर्धा किलोपेक्षा एखादा खडा कमी घ्यायचा आहे. जर वाटीच्या मेजरने जर तुम्ही चणा डाळ घेत असाल तर एक वाटी जर पूर्ण ही जर चणा डाळ घेतली तर पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला गोड पाहिजे असेल तर जेवढी चणा डाळ तेवढंच गूळ घेतलं तरी चालेल, पण कमी गोड पाहिजे असेल तर थोडी कमी घ्यायचं आहे गूळ. तर गूळ विरघळलेला आहे. जोपर्यंत असं घट्ट येत नाही हाताला तोपर्यंत ढवळत राहायचं आहे. तर चिमूटभर मीठ घालून घेणार आहे. आणि हे पुरण आहे ते घट्ट होतच आलेलं आहे. असं एकदम घट्ट झाल्यानंतरच मग गॅस बंद करून घ्यायचं आहे. सगळं पाणी काढलं त्याच्यामुळे असं घट्ट झालेलं आहे पुरण. जर पाणी राहिलं तर पातळ होतं पुरण, म्हणून सगळं पाणी गाळून घ्यायचं आहे. ते घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेते आणि लगेचच बारीक करून घेणार. आता गॅस बंद करून घेते आणि लगेचच बारीक करून घेणार आहे. आता इथे मी चाळण घेतलेली आहे. तर हे पुरण घालून घेते चाळणीवर आणि पटकन बारीक होते. इथे तांब्या घ्यायचा, तांब्याने फक्त असं प्रेस करत जायचं, लगेच हे डाळ आहे ती बारीक होते. किती पण असली, एक किलोची जरी असली तरी अगदी पाच दहा मिनिटातच लगेच बारीक होते. असं पुरण तयार झालेलं आहे. तर पुरण आहे ते बारीक करून झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर पुरणपोळी तयार करून घेणार आहे. आता इथे पुरणपोळी लाटण्यासाठी मी इथे आपण जो पॅड असतो भाजी वगैरे कापतो तो पॅड घेतलेला आहे खाली, आणि त्याला हे बुक्सचं जे कवर असतं, आपण बुक्सना कवर घालतो ते प्लास्टिक कवर आहे, ते असं हे कवर आहे ते चिकटवलेलं आहे मी, मागून असं चिकटून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर पुरणपोळी लाटून घेणार आहे. यावर पटापट पुरणपोळ्या लाटता येतात आणि चिकटतसुद्धा नाही. जर तुम्ही पहिल्यांदा जरी पुरणपोळी तयार करत असाल तर हे असं प्लास्टिक कवर घ्यायचं आहे, बुक्सना जो वापरतो तो आपण, आणि तो पॅक करून घ्यायचा. आणि कितीही तुम्ही पुरणपोळ्या लाटा तरीही कुठे त्याला चिकटणार नाही, व्यवस्थित पटापट तुम्हाला पुरणपोळी लाटता येईल एकदम पातळ. इथे मी छोटासा असा गोळा घेतलेला आहे मैद्याचा, त्याला थोडंसं मैद्याचं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि असं हे करून घ्यायचं.
आणि इथे पुरण घेतलेलं आहे. पुरणचं असं गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तो असं भरून घ्यायचं, असं फोल्ड करून घ्यायचं. आता सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि लाटून घेणार आहे पोळी. आता पोळी आहे ती लाटून घेणार आहे. मैद्याचं पीठ व्यवस्थित कालून झालेलं आणि पुरणसुद्धा असं घट्ट सरत झालेलं आहे, त्याच्यामुळे पोळी व्यवस्थित लाटता येते. आणि हे हा पेपर आहे, त्याच्यावर कुठेही चिकटत नाही. तर पोळी आहे ती लाटून झालेली आहे, एकदम पातळ लाटून झालेली आहे. तर भाजून घेते. ही अशी लाटणी घ्यायची आणि अशी पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. आणि इथे तवा गरम झालेला आहे. आणि इथे आता मी गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे सुरुवातीला. तर पोळी आहे ती मस्त अशी फुगलेली आहे. आता उलट करून घेते. मस्त झालेली आहे. पोळी आहे ती तयार झालेली आहे. तर वरून तूप लावून घेणार आहे. तर ही दुसरी सुद्धा पोळी मी लाटून घेतलेली आहे. डायरेक्ट अशी टाकून घेणार आहे. ही सुद्धा पोळी छान फुगलेली आहे, अशी मस्तपैकी अशी टम्म. ही बघा. तर ही उलट करून घेते हळूच. ती मस्त झालेली आहे. होळी स्पेशल पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा तयार करत असाल तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करताना स्टेप बाय स्टेप जरी बघितला तरी अशी तुमचीसुद्धा छान मौसूद अशी पुरणपोळी तयार होईल. तर ही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.